नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुम्ही कधी बातम्यांमध्ये असं ऐकलंय का, TCS या कंपनीने बायबॅक आणला आहे किंवा इन्फोसिस या कंपनीने बायबॅक जाहीर केला आहे? पण हा बायबॅक म्हणजे नेमकं काय असतं? कंपनी स्वतःचे शेअर्स विकत का घेते? आज आपण हे अगदी सगळं सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. बायबॅक म्हणजे काय? जेव्हा एखादी कंपनी स्वतःच्या गुंतवणूकदारांकडून तिच्याच कंपनीचे शेअर्स परत खरेदी करते, त्याला शेअर बायबॅक असं म्हणतात. उदाहरणामध्ये समजून घेऊया. समजा TCS या कंपनीचे तुमच्याकडं 10 शेअर्स आहेत आणि TCS ही कंपनी जाहीर करते की 4,500 रुपये दराने शेअर्स परत घेणार आहे, तर तुम्ही तुमचे शेअर्स कंपनीला विकू शकता आणि थेट 45,000 रुपये मिळवू शकता आणि यालाच बायबॅक असं म्हणतात. कंपनी बायबॅक का करते याची काही कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे, शेअरचा भाव वाढवण्यासाठी. जेव्हा कंपनी स्वतःचे शेअर्स खरेदी करते तेव्हा बाजारात त्या शेअरची संख्या कमी होते, म्हणजेच शेअरची संख्या कमी बरोबर मागणी जास्त आणि त्यामुळे शेअरचा भाव काय होतो, वाढतो. त्यानंतर दुसरं कारण असं आहे, गुंतवणूकदारांना फायदा देण्यासाठी. कंपनीकडे खूप जास्त पैसा असेल तर ती काय करते, डिव्हिडंड न देता बायबॅक करून गुंतवणूकदारांना थेट फायदा देते. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ते आहे कंपनीवरील नियंत्रण वाढवण्यासाठी. बायबॅक नंतर बाहेरील गुंतवणूकदारांकडे कमी शेअर्स राहतात, म्हणजे कंपनीच्या मालकांचा हिस्सा काय होतो, वाढतो. त्यानंतर चौथं कारण असं आहे, मार्केटमध्ये विश्वास दाखवण्यासाठी. कंपनी सांगते आमचे शेअर्स अंडर व्हॅल्यू आहेत, म्हणजे त्यांची खरी किंमत याहून जास्त आहे. हा विश्वास निर्माण करण्यासाठी सुद्धा बायबॅक जाहीर करते. त्यानंतर बायबॅकचे दोन प्रकार आहेत. एक आहे ओपन मार्केट बायबॅक आणि दुसरा आहे tender offer buyback. Open market बायबॅकमधून काय होतं, कंपनी बाजारातून हळूहळू शेअर्स विकत घेते, जसं आपण शेअर्स खरेदी करतो तसं. आणि टेंडर ऑफरमध्ये काय होतं, कंपनी थेट शेअर होल्डर्सना सांगते तुमचे शेअर्स आम्हाला ठराविक किमतीत परत तुम्ही विकू शकता. त्यानंतर शेअर बायबॅकचा फायदा काय असतो ते समजून घेऊया. पहिला फायदा असा आहे, शेअरचा भाव वाढतो, म्हणजे शेअरची किंमत सुद्धा वाढते. त्यानंतर दुसरा फायदा असा आहे, गुंतवणूकदारांना थेट पैसे मिळतात. त्यानंतर तिसरा फायदा असा आहे, कंपनीवरील लोकांचा विश्वास वाढतो. त्यानंतर बघणार आहोत शेअर बायबॅकचा तोटा काय आहे. काही वेळा काय होतं, बायबॅक फक्त शॉर्ट टर्म भाव वाढवण्यासाठी केला जातो. कंपनीकडे जास्त पैसे शिल्लक राहत नाहीत.
भविष्यात गुंतवणुकीसाठी निधी कमी पडतो. तर आता पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही ऐकाल कंपनी बायबॅक आणते, तेव्हा लगेच लक्षात ठेवा, कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना फायदा देण्यासाठी आणि शेअरचा भाव स्थिर ठेवण्यासाठी हे करत आहे. बायबॅक नेहमी चांगला असतो असं नाही, पण योग्य कंपनीने योग्य वेळी बायबॅक केला तर गुंतवणूकदारांसाठी ही सुवर्ण संधी असते. तर ही होती आपली शेअर बायबॅक म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.